हरिओम हरिओम. बापा, लगीत वेळ झाला तरी एक लोक नाही दिसत आहेत बापा या गावातले. दोन चार गिरायक येतील म्हणलो, कसे चहा पाण्याचे निघतील म्हणलो, पण एक लोक नाही दिसत आहेत बापा. हां, एक बाई येत आहे. चलो ॲक्टिंग सुरू करो. हरिओम हरिओम हरिओम. माई, तुझं कुणाशी पटत नाही, स्वयंपाक तुला करूशा वाटत नाही, टी व्ही पुढे बसली की तू उठत नाही आणि हातातला मोबाईल सुटत नाही, बरोबर की चूक?
अगे माय, हो हो बाबाजी, बरोबर आहे, बरोबर आहे.
माई, तू घरच्यांवर लावते जीव, पण तुझी कुणी करत नाही किव. नवरा तुझा भाग्यवान, कीर्तिवान, गुणवान, कार्यवान, पण पिऊन आला की त्याचं जातं भान. जास्त काही पित नाही पण गटारीत पडल्याशिवाय राहत नाही, बरोबर की चूक माई?
हो जी बाबाजी, बरोबर आहे, बरोबर आहे, शंभर टक्के बरोबर आहे तुमची गोष्ट.
जमला काम. आता हिच्याकडून काढतो पाच पन्नास, हां, खर्च पाण्याचे निघून जाते, चहा पाण्याचे. घरात भांडणं असतात, किरकिऱ्या असतात, पण तुझ्या जीवनातून माई हे भांडणं मिटणार आहेत आता आणि किरकिऱ्या पण मिटणार आहेत. फक्त एक काम कर, भांडणं सुरू झाले का तुझ्या तोंडात एक गुळाचा खडा ठेव. हे आहेत बाबाचे बोल, विहिरीपेक्षा खोल, मानलीस तर मोल, नाहीतर ठरणार माती मोल. हा माझा धंदा नाही आहे माई, ना व्यवसाय आहे. परमेश्वराने दिलेलं काम आहे माझ्याजवळ. फक्त लोकांच्या जीवनातून ते त्यांचे दुःख आहेत यांचं निवारण करणे आहे. मी कुणाकडून तर जास्त घेत नाही, पण तुम्ही परमेश्वराचे अवतार दिसतात, त्याच्यामुळे फक्त एकशे एक या बाबाच्या झोलीमध्ये टाका, तुमच्या जीवनातून पूर्ण दुःख निघून जातील.
हो हो, देतो बाबाजी, देतो देतो. हे घ्या बाबाजी.
सुखी रहा, सुखी रहा.
पाया पडतो बाबाजी.
हरिओम हरिओम. <laughs> जमला काम जमला. <laughs> अजून एक येत आहे वाटते गिराईक. चलो ॲक्टिंग सुरू करो. हरिओम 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 हरिओम. बालका, तुझ्याकडे पैसा येत नाही, आला तरी खिशात राहत नाही, बरोबर की चुकीचं? हो जी बाबाजी, बरोबर आहे. ये जवळ ये थोडं, तुझं भविष्य सांगतो आता. लोक प्रेमामध्ये धोका खातात, पण तू माती खाल्लास. तुला तिला होळीला रंग लावायचा होता, पण ती तुला चुना लावून गेली, बरोबर की चूक? हो जी बाबाजी. आतापर्यंत तू छत्तीस पोरी पाहिलास, छत्तीस पोरी पाहिलास, एक पोरगी पसंत येत नाही, लग्नाची वय होऊन कोणी पोरगी देत नाही, बरोबर की चूक? हो जी बाबाजी. जमला काम. हा सुद्धा आला जाळ्यात, याला सुद्धा घेतो पा आता. टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको, तुझं लग्न होणार आहे. तुझ्या डोक्यावर भगवंताचा हात आहे. फक्त एक काम कर, अमावस्येच्या दिवशी रात्री बारा वाजता त्या पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लाव, तुझं काम होऊन जाईल, तुझं लग्न जुळून जाईल. जा बालका जा. धन्यवाद बाबाजी, धन्यवाद. मी कुणाकडून काही दक्षिणा वक्षिणा घेत नाही, पण बालका तुझ्याकडून एकशे एक या बाबाच्या झोडीत टाक, तुझं काम होऊन जाईल. हो बाबाजी हो, देतो देतो. हे घ्या बाबाजी, हे घ्या. जा बालका जा, सुखी राहा, सुखी राहा. <laughs> जमलं काम जमलं. किती झाले पाहतो पा, दोनशे झाले, दोनशे जमले. अजून दोन तीन पाऊंड टाकतो म्हणजे चार पाचशे होऊन जाते, आजची कमाई होऊन जाते मस्त.
बापा नवीनच बाबा दिसताय आमच्या गावात, जाऊन पाहतो बरं का म्हणते का.
बालिके, मनात तुझ्या प्रश्नाचा बडीमार आणि डोक्यात फक्त एकच विचार, कसा मिळणार मला राजकुमार? चूक का बरोबर?
बरोबर, शंभर टक्के बरोबर.
जमत आहे आता हळूहळू. बालिके, तू बापाच्या प्रेमाला विसरलीस, बापाच्या प्रेमाला विसरलीस, गालातल्या गालात हसलीस आणि त्या पोराला दिल देऊन बसलीस. पण तुला माहीत नाही, पण तुला माहीत नाही तो मुलगा आहे कुत्र्यासारखा भटका, त्याच्या तोंडात नेहमी गुटखा आणि गुडघ्यावर पॅन्ट फाटका. बरोबर की चूक?
हो जी बाबाजी बरोबर आहे.
बालिके, चिंता करू नको, काळजी करू नको, तुला मुलगा मिळणार आहे रूपवान गुणवान. फक्त तू बापाची करू नको खाली मान. बंद कर असे चाळे, नाहीतर तोंड होईल काळे. आजूबाजूला होतायत खूप घोटाळे. बालिके, तू पप्पाची परी आहेस, बाबाची प्रत्येक गोष्ट खरी आहे. तू जर ऐकलीस बाबाचं म्हणणं तर आईबापाच्या डोळ्यातलं भेटेल मग पारणं. मला जास्त काही नाही बालिके, फक्त तुझ्या घरून एक पायली तांदूळ आणि दोन शेर डाळ आणून दे, तुझ्या पूर्ण समस्याचं निवारण होऊन जाईल. हरिओम हरिओम.
हो जी बाबाजी, आणून देतो आणून देतो. धन्यवाद बाबाजी, धन्यवाद.
<laughs> जमलं, अजून एक गिराईक फसला. जमलं गे, अजून एक आला वाटतं गिराईक. हरिओम हरिओम. बालका, करोडपती होण्याचे स्वप्न पाहत आहे, ड्रीम इलेव्हनवर पैसे लावतोय, यावर पैसे काही मिळत नाही आणि तू घेतलेला खेळाडू काही खेळत नाही. चूक की बरोबर? श्रीमंत होण्याच्या नादात कर्ज काढू नको आणि पैसे गेल्यानंतर असा रडू नको. अशा जाहिरातींना बळी पडू नको आणि कष्ट करणे कधी सोडू नको. बालका, कष्ट कर, काम कर, अख्खं मार्केट जाम कर. कष्टाचा पैसा कधी सरत नाही आणि बेईमानीचा पैसा कधी पुरत नाही. बालका, तुझ्या मनाला एकच असला पाहिजे ध्यास, मन लावून कर अभ्यास, सर्व कामं जातील सयास. हीच लंगोटी बाबाची आज.
हो जी बाबाजी.
हां जमला, अजून एक गिराईक फसला. <laughs> बालका, मला काही नको तुझ्याकडून, फक्त तुझ्या घरी एक नवीन ड्रेस असेल तो फक्त मला आणून दे, तुझं जीवन सुखी जाईल. जा बालका, जा जा. हरिओम हरिओम.
हो बाबाजी, हो हो, आणून देतो आणून देतो बा, पाच मिनिटात आणून देतो.
<laughs> जमला काम जमला, बो कमाई झाली आज. <laughs> तुझा नाही का असाच राहते नेहमी नेहमी. कोणत्या गावागावतारे गेला का हा घेऊन दे तो घेऊन दे, का हो तुझा?
काजाला घेऊन दिल्या तर एक सँडलच तर घेऊन मागत आहो. हं? रोज रोज तुम्हाला दारू प्यायला पाहिजे, पण बायकोला एक चप्पल नाही घेऊन देऊ शकता तुम्ही. मस्त ना. हं, हं.
हां दारू पेया वाटत आहे. हां याचा आता करतो पाय. हां बंडल. हां जमला जमला. हरिओम हरिओम. येतच आहे पाय गोम. हा कोणता बाबा आता येते नवीनच आला बेटा. बालका, तू मित्रांसाठी खूप काही केलंस, पण मित्रांना याची जाण नाही, घरात मान नाही. पिलं की कितीही पितोस, किती प्याचं याचं तुला भान नाही. चूक की बरोबर?
हो जी बाबाजी, शंभर टक्के गोष्ट बरोबर आहे तुमची.
तुझा असा दणके देतो का नाही? चल बरं तू घरी चल बरं. बालका, तू हुशार आहे, स्वतःच्या पैशाची कधी पित नाही. दुसऱ्याच्या पैशाने म्हटलं की उलट्या करेपर्यंत थांबत नाही. खुशी झाली की देसी पेतोस, गम झालं की रम पेतोस. बरोबर की चूक?
शंभर टक्के बरोबर आहे बाबाजी.
थांब थांब थांब, तू फक्त घरी चल घरी चल, तुला दाखवतो पाय कसा बापा शंभर टक्के तुझा. बालका, मनाला जरा आवर, स्वतःला जरा सावर, नाही तर पिण्यातच जाईल तुझं सगळं वावर.
हो जी बाबाजी, शंभर टक्के बरोबर आहे.
हम्म. असं हो नाही का? हो हो, काल तूच ना त्या भट्टीमध्ये मला संध्याकाळी दिसला होतास, हं? देसी पेत होतास ना, बरोबर की चूक? शंभर टक्के चूक बालका. थांब, तुझा सुचवतो कसा शंभर टक्के चूक होतं. थांब थांब थांब. आई व, आई आई सोड बे, सोड सोड सोड, आई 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 सोड, नको मारू. आई मेलो, कंबर गेली, मेलो माझा डोकसा, अ, मान, अ, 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 आई, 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 मेलो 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 मेलो. नाही नाही नाही, मी जातो, सोड का बाबा, जा हे माझे दोनशे घेऊन जा. हो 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 हो.